लातूरमधून एक ब्रेकिंग न्यूज आपल्या समोर येते आहे. लातूर जिल्ह्यात 34 महसूल मंडळात अतिवृष्टी. कासार बालकुंदा महसूल मंडळात मध्यरात्री झालेल्या अतिवृष्टी, उस्तुरी ते टाकळी जाणारा रस्ता पाण्याखाली, 8 ते 10 गावांचा संपर्क तुटला. लातूर जिल्ह्यात मागील 5 दिवसांपासून विविध भागात जोरदार पाऊस पडत आहे. त्यातील 34 महसूल मंडळात अतिवृष्टी झाल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे. तर निलंगा तालुक्यातील कासार बालकुंदा महसूल मंडळात मध्यरात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे सर्वत्र ओढे नाल्यांना पाणी आलेलं असून उस्तुरी ते टाकळी जाणारा रस्ता पाण्याखाली गेलेला आहे. रस्त्यांवरून पाणी गेल्यामुळे त्या भागातील वाहतूक ठप्प झाली आहे. तर 8 ते 10 गावांचा संपर्क तुटलेला आहे. 2020 पासून हा पूल खचत चालला आहे. अनेक वेळा हे पुलाची मागणी करून सुद्धा प्रशासन केवळ त्या पुलाची डागडुजी करत असल्याने परिसरातील शेतकऱ्यांना प्रत्येक वर्षी पुलावरून पाण्यातून आपला जीव मुठीत धरून चालत जावं लागत आहे.
ठिकाणी आपण जे मागे पूल बघत आहात, जे कमीत कमी या ठिकाणी 7-8 गावाचं जोडणारा पूल आहे. जे प्रत्येक पहिल्या पावसाला या पुलाची स्थिती अशी होते. आम्ही प्रशासनाला वारंवार 5-6 वर्षापासून मागणी करत आहे की या पुलाची उंची वाढवून मिळावी. आमचे शेतकरी या आमच्या उत्तरीत गावचा शिवार या पलीकडे जवळपास 300-400 शेतकऱ्यांचा शिवार आहे. ते जीव धोक्यात घालून जनावर बैलांना चारा पाण्यासाठी जातात, 2-2 दिवस मुक्काम पडतो त्यांचं. तरी प्रशासनाने या पुलाची उंची वाढवून आम्हाला आमची ही नम्र विनंती आहे.
हे पहिल्या पावसाळ्यात हे परिस्थिती या वड्या नाल्याची झालेली आहे. प्रशासनाला 4-5 वर्षापासून सांगून देखील याकडे प्रशासन दुर्लक्ष करीत आहे. तरी 1-2 जीव गेल्यानंतर प्रशासनाला जाग येणार आहे का असं शेतकऱ्यांना व येथील गावकऱ्यांना वाटत आहे. तरी प्रशासनाने याकडे लक्ष केंद्रित करून एवढे काम मंजूर करून द्यावे ही नम्र विनंती आहे.
Bureau report, SBN Marathi, Latur.